FIR कर्त्यावर इतका दबाव आणला जातो की FIR कर्त्याने आपली FIR मागे घ्यावी आणि वरून चंद्रशेखर बावनकुळे निरपेक्षतेच्या आणि निष्पक्षतेच्या बाता मारतात. बावनकुळे साहेब, तुम्हाला असं वाटतं का की लोक इतके मूर्ख आहेत? मग संकेत काय बारमध्ये दूध प्यायला वगैरे गेलेला होता?
सगळ्या प्रकरणामध्ये 3 जण जखमी आहे, एकच तक्रार आहे आणि त्या सोनकांबळेने पण आपली तक्रार परत घेतल्याची माहिती जी आहे ती मिळते आहे. त्यांनी स्वतः सांगितले की माझी तक्रार मी परत घेतली.
याचाच अर्थ या राज्यामध्ये किती दबाव असू शकतो की 12:30ची रात्रीची घटना, ती 4:30 वाजता त्याची FIR होते आणि FIR कर्त्यावर इतका दबाव आणला जातो की FIR कर्त्याने आपली FIR मागे घ्यावी. म्हणजे फिर्यादीचे नाव तर त्याच्यामध्ये पुन्हा सप्लिमेंटरी म्हणून पुन्हा येत नाहीच नाही, पण फिर्यादीलाच तक्रार मागे घ्यायला लावली जाते आणि वरून चंद्रशेखर बावनकुळे निरपेक्षतेच्या आणि निष्पक्षतेच्या बाता मारतात. बावनकुळे साहेब, तुम्हाला असं वाटतं का की लोक इतके मूर्ख आहेत? बावनकुळे साहेब, आपल्याला असं वाटत नाही का की जेव्हा आपण असं म्हणता की संकेत पिलेला नव्हता, संकेतचा मित्र पिलेला होता, मग संकेत काय बारमध्ये दूध प्यायला वगैरे गेलेला?